हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या 8:15 8:30 होत आलेत आणि अजून नाश्ता वगैरे काही झाला नाही करून. संचित पाणी मारायला लागलं आहे सगळीकडं. म्हणजे आईच मारत होत्या पाणी. सकाळचं कसं पाणी येतं, पाणी येतं म्हणजे विहिरीचं किंवा बोरचं पाणी चालू केलं की मग असं कट्टा वगैरे धुवून घेत असतात सगळं. आणि होतं कसं गावाला वारं वगैरे भरपूर असतं, त्यामुळं धूळ वगैरे जास्त येते. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळ 2 टाईम ओटा म्हणजे पाणी मारून धुवून घेतो आम्ही. तर इथं बघू शकता असं 8:15 8:30 आठत होत आलेत, पण इतकं कडक कडक ऊन पडलंय ना बासच. गावाला खूप कडक ऊन पडतं आणि जाणवतं पण, गरमी पण भरपूर आहे. आणि संचितच चाललं असतं मग असं पाण्यामध्ये खेळायचं. आणि मग मी त्याचा व्हिडिओ काढत होते. म्हणलं बघू आता संचित कसं कामं करतोय बघा. कामं कमी करणार आणि वाढवणार जास्त. तर एका ठिकाणी पाणी आहे तर चालू ठेवतोय आणि ते पाण्याचा खड्डा वगैरे तयार करत असतो. असं असतं संचितचं काम. चला तर तुम्हाला मी आता आमची झाडं दाखवते. तर सोनकेला काय आम्ही जास्त नसतो आणि त्यामुळं कसं झाडं काही एवढं म्हणजे असं कधीतरी येतात, म्हणजे आई दादा ते पाणी द्यायला येतात झाडांना. पण इथं छोट्या कुंड्या होत्या, त्याला तुळशीचे वगैरे झाड आहेत. आणि प्रत्येकच म्हणजे असं घराचा दरवाजा आहे त्याच्यासमोर असं आईनी कलरनीच म्हणजे असं रांगोळी काढली, म्हणजे असं परमनंट म्हणू शकतो. गहू आहे तर ते उन्हाला लावलेत वाळायला. नंतर इथं पण अशा 3 चौकट्यांसमोर 3 दरवाजांसमोर अशा आईनी कलरने रांगोळ्या काढलेत, डिझाईन काढले म्हणूया आपण, एकदम छान वगैरे दिसतं. नंतर स्वास्तिक वगैरे काढले. तर हे आहेत अशी आमची झाडं. तर झाडांना असं पाणी लावले. आणि इथं आहे अंजीर. गेल्या वेळेस आम्ही आलतो त्यावेळेस अंजीरला भरपूर अंजीर लागले होते. ह्यावेळेस थोडे कमी आहेत, पाला सगळा पडून गेला आहे. आणि हे दादा सगळ्या झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे. पायपा आहेतच सगळीकडं. नंतर इथं पेरूचं झाड आहे, नंतर चिक्कूची पण झाड आहेत. झाडं पण तुम्हाला नंतर दाखवेन आमच्यात कोणकोणती झाड आहेत. हा आणि हा मेन गेट आहे. तर इथून गेटमधून मोठे आंब्याची 2 झाडं आहेत. इथून संचित अजून पाणी द्यायचं काम चालूच आहे. आणि इथं बघू शकता गरमी एवढी आहे ना, तर ते आमच्या अशोकाची झाडं थोडी थोडी जळालेत, सुकून गेलेत. बाहेर झोपतोय त्यामुळं फॅन बाहेरच ठेवला आहे, अजून आतमध्ये काही नेला नाही. अंथरूण वगैरे टाकायचं मस्त असं फॅनच्या हवेला बाहेर झोपत असतो. तर पुण्यानं आणलेलं सामान इथं माझी ठेवली वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन काही लावली नाही आणि फ्रीज फक्त चालू आहे. आता 2 महिने आहे तोपर्यंत चालू, नंतर गेले की काय बंदच राहणार. आणि फिल्टर, TV आणि भांडे वगैरे जे काय आहे ते वरती ठेवले. इथं कपाट ठेवले. आणि ह्या जुना गावचा TV आहे, चालतोय थोडा. नंतर असं थोडंफार असं सामान ठेवले. बाकीचे जे काय ठिकी वगैरे होती त्यांना सगळं असं माळ्यावरतीच ठेवले. संचितचा झुला इथं लावला आहे. तर असं आहे इथं संचित बघू शकता. आता इकडं आलाय, तिकडचं सगळे कट्टे वगैरे धुवून पुसून झालं की आता इकडच्या कट्ट्यावर पाणी मारतोय संचित. पॅन्ट वगैरे सगळी ओली केली, आंघोळ लवकरच केली होती. आणि गावाला जरा हवा वगैरे असते त्यामुळे आता मी आवाज जोडते, थोडीसा हवा वगैरे येत असेल आवाज ऐकायला. तर हे आहे मस्त असं गावचं सकाळचं आहे, पण इतकं सकाळचं असं वाटतच नाही. दुपारी मी व्हिडिओ काढते की काय असं तुम्हाला बघूनच वाटत असेल. तर सकाळी ऊन भरपूर असतं आणि संचित चालू होतं पाणी वगैरे मारायचं काम. आणि आता नाश्ता वगैरे अजून हे करायचं होतं. नाश्त्याला कसं गावाला भाज्या वगैरे वगैरे जास्त नसतात, त्यामुळे नाश्त्याला जास्त करून चहा चपातीच असते. नंतर मग दुपारचं जेवण वगैरे केलं, नाश्त्याला चहा चपाती वगैरे खाल्ली आणि दुपारी जेवणामध्ये बनवलं होतं कैरीची चटणी वगैरे होती, चपाती होती आणि नंतर मग डाळीची आमटी केली होती, कोबी केला होता सुका. तर एवढं दुपारी जेवण केलं. संचित आता इथं खेळत बसला. ऊन भरपूर आहे आणि संचितचं कसं इथं टीव्हीला संचितचं कार्टूनचं चॅनल पण नाही, साधा टीव्ही आहे आणि जे लोकल आपलं फुकटचा टीव्ही असतो, फुकटचे चॅनल असतात ते आहे. त्यामुळे टीव्ही पण कोण बघत नाही, टीव्ही कोणच बघत नाही. बघा आपला आहे म्हणा आहे. दादा कधी तर न्यूज वगैरे बघत असतात. मग काही संचित बरोबर खेळत बसल्या होत्या आणि आता जवळपास एक दुपारचे म्हणजे 3 सव्वा 3 होत आलेत. तर असं आहे गावाला कसं दुपारचं थोडंसं खूप जास्त गरम होतं, सकाळ संध्याकाळ चांगलं वाटतं आणि दुपार म्हणलं तर एक 2:30-3 नंतर भरपूर असं गरम होतं अजिबातच. आणि आमच्या कसं घराला दरवाजे खूप जास्त आहेत, त्यामुळे ऊन जास्त येतं, हवा पण येते आणि ऊन पण जास्त घरात येतं. तर हा असं आहे. आणि संचित तिथं प्लेटा घेऊन आले होता आणि प्लेटांमध्ये खाली गाड्या ठेवल्या होत्या आणि गाड्या ठेवून म्हणत होता, आता कोणत्या कलरमध्ये कोणत्या कलरची कार आहे ते सांग. असं यूट्यूबला बघून काही ना काहीतरी कलाकारी असा संचित करत असतो. मग नंतर मग थोड्या वेळ आम्ही आराम केला आणि झोपतं कुठलं, झोपत तर नाही. आणि मग हे असं गावाला फिश घेऊन येतात आणि मग फिश घ्यायचे होते आम्हाला. मग फोन करून सांगितलं होतं आम्हाला फिश घ्यायचे आहे, तुम्ही या म्हणून. मग ते आले. तर असं बर्फामध्ये फिश ठेवलेत आणि साईडला काढले. तर मोठे मोठे द्या म्हणून सांगितलं होतं त्यांना. तर फिश आहे तर चांगले फ्रेश असतात, एकदम ताजे वगैरे. त्यामुळे मी पण म्हटलं चला आता तुम्हाला पण दाखवावं. सगळे बर्फामध्ये ठेवलेत आणि ते काय करतात दिवसभर म्हणजे असं सगळीकडे फिरतात, जिथं रानामध्ये जिथं जिथं म्हणजे वाड्या वस्त्या ज्या असतात तिथं सगळीकडे जातात. तर आणि हे सगळं त्यांचं त्यांचं साहित्य आहे. मी पहिल्यांदाच बघितलं होतं हे असं असतं. आणि ते सगळे घेऊन आलेत असं गाडीला सगळं त्यांनी बांधले. वजन काटा पण त्यांच्याबरोबरच असतो. वजन काट्याने त्यांनी फिशला वजन केलं आणि आता साफ पण तेच करून देणार. संचितने हात लावला आणि संचितला टोचलं, तर संचित म्हणत होता माझ्या हाताला लागलं. तर हे बघू शकता कसे कट करायला लागलेत फिश आणि सगळं त्याच्यावरचं जे काय आहे ते सगळं काढायला लागलेत आणि मस्त असे कट पण करून देतात. आणि तुम्हाला दाखवते पण एकदम फ्रेश असतात. आता पुण्यामध्ये किंवा पंढरपूरमध्ये पण एवढे चांगले फिश नसतात असं. आणि रस्सा पण छान होत नाही आणि असं, आणि फिश फ्राय वगैरे केले तर ते पण इतकं छान होत नाही. हे एकदम ताजे ताजे असतात ना, असं कट केलं की त्यातून रक्त येतं. तसं पंढरपूरला पुण्याला एवढं असं रक्त वगैरे येत नाहीत. तर आम्ही तर 2-3 वेळा संचितचे पप्पा तर खराब झालेलेच फिश घेऊन आले होते. त्यांना तर अजिबातच कळत नाही फिशमधलं वगैरे. मला कळतं थोडंसं, पण एकदमच जास्त असले की एवढं पण नाही काही समजत. घेऊन घेऊन असं हळूहळू थोडासा अनुभव आला की मग समजतं. तर इथं बघू शकता कसे कट करायला लागलेत आणि थोडा ओळखीचा पण आहे, सारखं घेत असतात. ज्यावेळेस हे सोनक्याला आले राहायला की मग ह्यांच्याजवळून घेतात फिश. आणि बरेच जण आहेत की इकडं गावाकडं फिश जास्त खातात आणि चांगले पण असतात फिश खाल्लेला. आता उन्हाळ्यात थोडी गरमी असते पण इतर वेळेस ठीक आहे.
आणि इथं बघू शकता मस्त असं फिश आहे, तर तो माणूस कट करतोय आणि आईंच्या चालल्या होत्या गप्पा. तर झोपले होते सगळे आणि मध्येच आला हा. मग संचित म्हणायला लागला फिशवाला आला, फिशवाला आला. ज्यावेळेस फिश घ्यायचे असतात त्यावेळेस त्यांना सांगितलं की मग ते येतात आणि दुपारनंतर येतात. इथं बघू शकता बघा किती एकदम फ्रेश ताजे असं रक्त त्यातून बाहेर आलं होतं. नंतर मी स्वच्छ धुवून हळद मीठ लावून ठेवलं. आता रेसिपी काय दाखवली नाही, नेहमीच असतात रेसिपी. चला गावाला आले म्हटलं थोडंसं वेगळं दाखवावं असं मला वाटतं, त्यामुळे जास्त करून स्वयंपाक वगैरे केलेला नाही दाखवणार मी. हे भांडं आहे, आता ह्या भांड्यामध्ये चहा केला होता. शॉर्ट व्हिडिओ आजच अपलोड केला आहे, त्यामुळे तुम्हाला मी भांड्यामध्ये चहा कसा झाला आहे तो बघायचा असेल तर तो पण बघू शकता. खूप भारी झाला होता, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी दाखवला आहे. आता पकडणे पकडायचं की कसं पकडायचं थोडंसं कन्फ्यूज झाले होते मी. पकडणेच आपलं भांडं पकडलं आणि मस्त असा चहा आहे तर केला. चला तर तुम्ही सगळेजण या चहा पेला. तर इथं तर डेऱ्यामध्ये दोन डेरे आहेत आणि हे आहेत माझे चुलत सासरे. तर त्यांनी काय केलं, आता आम्ही गेलो होतो, आलं की आलो म्हणजे आम्ही आल्या आल्या तिकडे गेलो होतो. मग त्यांनी घरीच डेऱ्याला नळ बसवला होता. मग आईने त्यांना बोलवलं आणि आई म्हणले की आमच्या पण डेऱ्याला घरी नळ बसवून द्या. तर आता हे घरीच कसं नळ बसवायला लागले ते तुम्ही बघा. तर त्यांच्याजवळ एक चाकू, चाकू नाही सुरी म्हणूया आपण, सुरीच बहुतेक ते घेऊन आले होते. आणि त्यांनी असं गोल गोल असं फिरवून त्याला होल पाडलं. आणि आम्ही ज्यावेळेस पंढरपूरला गेलतो त्यावेळेस येतानाच नळ घेऊन आलो होतो आणि ते नळवाले पण देत होते बसवून, पण कुठं उगाच डेरा घेऊन जायचा, त्यामुळं मग यांना येतो पण बसवायला, त्यामुळे त्यांच्याकडूनच बसवून घेतला. आणि ते बघू शकता कसं होल पाडायला लागलेत ते. आणि छान बसवतात नळ, त्यांनी पण घरी घरी पण छान बसवला होता आणि हा पण छान बसवला. मग खास नळ बसवायसाठीच आले होते, नळ वगैरे बसवून त्यांच्याकडून घेतला. आणि माझा स्वयंपाक चालूच होता अजून, फिश वगैरे करत होते मी. आणि फिशचं काही दाखवलं नाही, म्हटलं चला आता डायरेक्ट जेवण वगैरे करतानाच दाखवूया. असतंच की नेहमी दाखवतच असते, नेहमी मी स्वयंपाक केलेला. आता गावी आले तर काहीतरी काही वेगळं असं दाखवावं असं मला तर वाटतंय म्हणून. आणि तर बघू शकता असा अंदाज घेऊन, नाहीतर खूप जास्त पण होल मोठं झालं की मग पाणी वगैरे लीक होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ते अंदाज घेऊन एकदम व्यवस्थित असं बघत होते. आता डेरा गोल आहे, त्यामुळं गोल डेऱ्याचं कसं थोडंसं म्हणजे नळ असा खाली बसवला असं वाटतो, त्यामुळं कशावर स्टूलवर वगैरे ठेवायचा आणि व्यवस्थित म्हणजे बसतो. आता मी नंतर तुम्हाला डेऱ्या नंतर दिवसाचं दाखवायला पाहिजे होते, पण दाखवलं नाही. आता नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर इथं बघू शकता मस्तच आपला नळ बसवून तयार झाला आहे. आता उद्या सकाळी मी तुम्हाला नळ वगैरे दिवसाचा कसा बसवला आहे ते नंतर दाखवेन तुम्हाला. आणि तर संचित टॉर्च दाबत होता, नीट काय दाबत नाही संचित टॉर्च, संचितचं असं काही ना काहीतरी चालू असतं. मग इथं बघू शकता तुम्हाला कसा वाटला घरी बसवलेला एकदम जुगाड नळ, एकदम छान बसवला होता. आणि इथं संचित एकदम लक्ष देऊन बघायला लागला होता. नंतर जेवण वगैरे करून घेतले तर फिश फ्राय, कांदा, भाकरी, चपाती आणि रस्सा पण केला होता. रस्सा काय आताच घेत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा.